नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कांचन वाघ तुमचे सहस्र स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी क्रीडांगण बोलतोय किंवा क्रीडांगणाचे आत्मवृत्त यावर अतिशय उत्तम असा निबंध बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, मी क्रीडांगण बोलतोय हा aatmkathanatmak nibandh आहे. सर्वप्रथम aatmkathanatmak nibandh कसा लिहावा हे थोडक्यात बघूयात, मग नंतर आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. मित्रांनो, एखादा घटक किंवा सांगितलेला विषय, चित्र आपल्याला दिले असेल तर ते आपल्याशी बोलते आहे अशी कल्पना करून त्याचे आत्मकथन लिहावे आणि शब्दमर्यादा 100 ते 120 शब्दांची असावी. शाळेच्या क्रीडा स्पर्धा सुरू झाल्या होत्या. आपापल्या समूहात सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांची लगबग सुरू होती. आमच्या समूहाचा कबड्डीचा सामना सुरू व्हायला अजून बराच अवकाश असल्याने मी क्रीडांगणाच्या एका कोपऱ्यात उभा राहून निरीक्षण करत होतो. इतक्यात मला भास झाला की मला कोणीतरी आवाज देत आहे, कुणीतरी माझ्याशी बोलत आहे. अरे बाळा, तू किती बारकाईने मला बघत होतास. मला खूप आनंद वाटला. हो, मी क्रीडांगण बोलतोय. थोड्याच वेळात तुमच्या स्पर्धा सुरू होतील. तुम्ही आनंदाने माझ्या अंगावर खेळाल. तुम्ही मुले माझ्या अंगाखांद्यावर उड्या मारत मोठे होता. मी तुमचं बालपण पाहतो तेव्हा मला खूप आनंद होतो. तुम्ही जेव्हा अनेक खेळांचा सराव करता तेव्हा खरं तर माझी पाठ खूप दुखते. माझे संपूर्ण शरीर दुखू लागते. पण मला याचे मुळीच दुःख होत नाही, कारण माझा जन्मच तुम्हा मुलांच्या निरोगी आयुष्यासाठी आहे. तुमच्या सदृढ शरीरासाठी माझे असणे फार महत्त्वाचे आहे. माझ्यामुळेच तुम्हाला अनेक मैदानी खेळ खेळणे शक्य होते, ज्यामुळे तुमचे शरीर लवचिक बनते, आरोग्य चांगले राहते. निरोगी शरीरात निरोगी मन वसत असते. पण आज मात्र शालेय स्पर्धा वगळल्या तर तुम्ही मुले माझ्याजवळच येत नाहीत. टीव्हीच्या, मोबाईलच्या रंगीत दुनियेत हरवून गेले आहात. त्यामुळे तुम्हाला माझी आठवण येत नाही. पूर्वी शाळा सुटली की तुम्ही मुलं माझ्या भेटीला यायचा. दिवाळीची सुट्टी असो वा उन्हाळ्याची, माझ्यासोबत दिवसभर तुमचा दंगा सुरू असायचा. आजची स्थिती मात्र बदलली आहे. माझ्या मऊ मातीचा स्पर्श तुमच्या अंगाला होतच नाही. दप्तरांच्या ओझ्यात तुम्ही दबून गेला आहात. शरीर संपत्ती किती महत्त्वाची असते याचा जणू सगळ्यांनाच विसर पडलाय की काय असे वाटते.
माझेही आता वय झाले आहे. माझ्यातले चैतन्य आता कमी होत आहे. म्हणूनच की काय, माझ्या भोवताली आता वेगवेगळी खाऊची लहान मोठी दुकाने उभी राहू लागली आहेत. तिथे संध्याकाळी बरीच गर्दी जमू लागते. मी हताश होऊन सगळं बघत असतो. एरवी खेळाच्या पांढऱ्या रेखीव सीमांनी शोभिवंत दिसणारे माझे शरीर कचऱ्याने मळकट होत आहे. माझी सगळी शान जात आहे. निराशेतच रात्र काढतो. सकाळी पुन्हा माझे कान तुम्हा मुलांचा किलबिलाट ऐकण्यासाठी उत्सुक होतात. तुमचे खेळ बघण्यासाठी, तुमच्या आनंदासाठी सज्ज होतात. बाळांनो, निरोगी आरोग्य हे स्वतःलाच कमवावे लागते. त्यासाठी मैदानी खेळ निश्चितच मदत करतील. मी तुमच्या सुखासाठी सदैव तुमच्यासोबत आहे. बोलता बोलता आवाज बंद झाला होता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या विषयावर निबंध लेखन हवे आहे आणि तुम्हाला मी क्रीडांगण बोलतोय हा निबंध कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.